नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मला कल्पना आहे माझे बरेचसे यूट्यूब आणि फेसबुकचे व्ह्यूवर्स जे आहेत ते थोडेसे नाराज आहेत. त्याचं कारण मी समजू शकतो, कारण कित्येक दिवसानंतर क्रिकेटविषयी बोलायला मी कॅमेरासमोर तुमच्याशी उभा आहे. मधल्या काळामध्ये मी चेन्नईला जाऊन भारत विरुद्ध बांगलादेश कसोटी सामन्याचं कव्हरेज केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी सुट्टी घेतलेली आहे. या सुट्टीची दोन कारणं होती. एक कारण तुम्हाला सांगतो की मला इजिप्त हा देश बघायचा होता, खूप दिवस माझ्या विशलिस्टवरती होता आणि त्यामुळे इजिप्त बघण्याकरता मी शांतपणे माझ्या कुटुंबासमवेत गेलेलो होतो. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, अहो माझं क्रिकेटचं कव्हरेज आहे हे प्रत्यक्ष ग्राउंडवरती जाऊन तिथला अनुभव तुम्हाला सांगण्याचं हे कव्हरेज आहे. त्यामुळे सामना न बघता त्या सामन्याविषयी बोलणं हे मला थोडंसं कठीण जातं किंवा पटत नाही. म्हणून मी बांगलादेशच्या दुसऱ्या कसोटी सामन्याचं आणि त्याचबरोबर बांगलादेशच्या T20 सामन्याचं जास्त वर्णन करत बसलो नाही. दुसरी एक गोष्ट अगदी तुमच्यासमोर मी प्रांजळपणे कबूल करतो आणि ती गोष्ट अशी आहे की मला बांगलादेश संघाविरुद्धच्या सामन्याचं वार्तांकन करायला तेवढंसं आवडत नाही. त्याचं कारण असं आहे की हा संघ नेहमी गाजर लावून क्रिकेटच्या सगळ्या फ्रॅटर्निटीला पकडून धरलेलं असतं की बांगलादेश काहीतरी करेल, बांगलादेश काहीतरी करेल, परंतु त्यांच्याकडनं खरोखर चांगली कामगिरी, सातत्य तर फारच लांब राहिलं, हे अजिबात होत नाही. भारताविरुद्ध तर खेळताना त्यांना अक्षरशः अडखळायला होतं. आपण T20 सामन्याची मालिका पाहिली, आपण कानपूरचा कसोटी सामना पाहिला की ज्या कसोटी सामन्यामध्ये 2.5 दिवस पाऊस पडला तरी भारतीय संघाने उरलेल्या 2.25 दिवसात कसोटी सामना जिंकला. त्यामुळे बांगलादेश विरुद्धचं क्रिकेट कव्हरेज करायला मला तेवढा उत्साह वाटत नाही. आणि जेव्हा त्यांच्यातला एखादा फास्ट बॉलर T20चा सामना खेळत असताना च्युईंगम खात फास्ट बॉलिंग करताना बघायला मिळतो तेव्हा माझा मूड अजून जातो. कदाचित ही चूक समजा किंवा कदाचित हे माझा नाठाळपणा समजा. त्यामुळे बांगलादेश विरुद्धच्या सामन्याचं पळापळ करून क्रिकेट कव्हरेज करणं मला जमत नाही. दोन्ही गोष्टी मी ऑनेस्टली कबूल केलेल्या आहेत. माफीसुद्धा मागतो की इतक्या दिवसांनी मी तुमच्यासमोर क्रिकेट कव्हरेज करता उभा आहे. अर्थातच मधल्या काळामध्ये इंग्लंडनी जी काही धमाल उडवलेली आहे पाकिस्तान विरुद्ध खेळत असताना, आणि पाकिस्तान संघ जे करू शकतो की 550 रन्स पहिल्या इनिंगमध्ये करून सुद्धा इनिंग्स डिफीटनी ते हारू शकतात, ही गोष्ट दुसऱ्या कुठल्याही संघाला शक्य नाही. चला आता मुख्य मुद्द्यावरती येतो आणि ते म्हणजे भारत विरुद्ध न्यूझीलंड टेस्ट सिरीजला सुरुवात होते, त्याच्याविषयी मी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond.
जमाना होता, आत्ताच मी प्रेस कॉन्फरन्स कव्हर करून आलो आहे आणि म्हणून मी सांगतो की जमाना होता की टेस्ट मॅच चालू होत असताना जास्त बोलबाला हा फलंदाजांचा असायचा. गौतम गंभीर माझ्या प्रश्नाला उत्तर देत असताना स्पष्टपणे म्हणाला, आता गोष्टी बदललेल्या आहेत आणि या बदल चांगल्या दृष्टीने अशा करता झाला आहे की बॅट्समननी कितीही धावा जरी केल्या तरी टेस्ट क्रिकेटला म्हणावी ती अपेक्षित गती येत नाही. ज्या वेळेला बॉलर्स योग्य वेळामध्ये 20 विकेट काढण्याची हुकूमत ठेवतात तेव्हाच टेस्ट क्रिकेटला गती येते, जी आत्ता क्रिकेटला आलेली आहे. भारतीय संघाच्या तर गती संघाला नक्कीच आलेली आहे. मला या टेस्ट सिरीजला सुरुवात होत असताना थोडीशी उत्सुकता लागून राहिली आहे, थोड्याशा माझ्या अपेक्षा आहेत. त्याचं कारण दोन्ही संघाकडे बॅट्समन चांगले आहेतच, पण दोन्ही संघाकडे चांगले फास्ट बॉलर आहेत आणि उत्कृष्ट स्पिनर्स आहेत. अर्थातच थोडीशी एज हे न्यूझीलंडच्या स्पिनरपेक्षा आपल्या स्पिनरकडे आहे, कारण आपल्याकडे अश्विन आणि जडेजा आहेत, हे मी नाकारतच नाही. परंतु या न्यूझीलंड संघाकडनं मला थोडीशी अपेक्षा याच्याकरता आहे, त्यांच्यातल्या बहुतांशी खेळाडूंना भारतात खेळायचा भरपूर अनुभव आहे. आत्ताच ते श्रीलंकेमध्ये जाऊन कसोटी सामने खेळून आले, त्यामुळे आशिया खंडामध्ये भारतीय स्पिनर्सना कसा खेळायचा याचा अंदाज त्यांना थोडासा लागलेला आहे. आणि याच्यामध्ये एकच गोष्ट थोडीशी भारताच्या दृष्टीने म्हणायला गेलं तर चांगली आहे, क्रिकेटप्रेमी म्हणून मला थोडंसं वाईट वाटतंय, कारण पहिला कसोटी सामना केन विल्यमसन न खेळायची शक्यता आहे. हा माझा अत्यंत आवडता लाडका खेळाडू आहे, बॅट्समन म्हणूनही आणि क्रिकेटर आणि माणूस म्हणूनही, त्यामुळे त्याला मी कदाचित मिस करेन. भारतीय संघाची तयारी ही जोरात चालू झालेली आहे. चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेरनं मी हा रिपोर्ट सादर करतोय. भारतीय संघ चिन्नास्वामी स्टेडियमवरती आतल्या बाजूला सराव करतोय, सगळे खेळाडू सरावाला हजर आहेत आणि गौतम गंभीरच्या म्हणण्याप्रमाणे संघामध्ये एवढी गुणवत्ता ठासून भरलेली आहे, एवढे पर्याय आहेत की भारतीय संघातल्या कुठल्याही खेळाडूला खेळवलं तरी तो भारतीय संघासाठी योग्य कामगिरी करून विजयाचा मार्ग हा संघाला दाखवू शकतो. हा कॉन्फिडन्स मुख्य कोच गौतम गंभीरनी बोलून दाखवलेला आहे. राचिन रवींद्रची सुद्धा प्रेस कॉन्फरन्स झाली. तो म्हणला, एशिया खंडामध्ये येऊन खेळण्याचा अनुभव आम्हाला नक्कीच आहे, परंतु भारतीय संघाबाबत आम्हाला नक्कीच थोडीशी काय म्हणतात त्याला दडपणाची गोष्ट वाटते, कारण भारतामध्ये येऊन भारतीय संघाला हरवण्याकरता तुम्हाला 120% खेळ करायला लागतो, तुम्हाला 100% खेळ करून सुद्धा चालणार नाही. त्यांच्या बॉलर्स विरुद्ध ज्याच्यामध्ये बुमराह आहे आणि त्याच्याबरोबर सिराज आहे, आकाशदीपला एक वेगळा रिदम सापडलेला आहे आणि अश्विन आणि जडेजा आहेत. या सगळ्याचा विचार करता त्यांच्याविरुद्ध जर का टेस्ट मॅचमध्ये चांगला खेळ करायचा असला तर तुम्हाला सातत्याने मिनिट टू मिनिट चांगला खेळ करायचा आहे. एक मालिका लावायला लागते, एक माळ लावायला लागते लांबलचक, तरच तुम्ही भारतीय संघाविरुद्ध चांगले खेळू शकता. आणि हे म्हणत असताना राचिन रवींद्रनी एक गोष्ट नक्की सांगितलेली आहे की न्यूझीलंड संघ यावेळेला कडवी टक्कर देण्याच्या मनोवृत्तीनीच मैदानावरती उतरणार आहे. एक गोष्ट तुम्हाला आत्ता सांगतो जी मी प्रिव्ह्यूमध्ये उद्या परत सांगेन. आकाशामध्ये थोडेसे ढग आहेत, बँगलोरमध्ये रिमझिम पाऊस मधनं पडतोय, चेन्नईच्या बाजूनी तो पाऊस येतोय, त्यामुळे मॅचच्या दरम्यान सुद्धा पाऊस पडायची शक्यता आहे. याचं क्लिअर अपडेट मी उद्याच्या प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला नक्कीच देईन. आत्ताच्या घडीला मी एवढंच म्हणेन की भारत विरुद्ध न्यूझीलंड ही टेस्ट सिरीज जास्त आव्हानात्मक, जास्त एक्साइटिंग वाटते. बांगलादेश विरुद्ध भारत याची तुलनाच त्याच्याशी होऊ शकत नाही. त्यामुळे मी तर म्हणेन परत एकदा ताज्या दमानं, नव्या उत्साहानं मी क्रिकेट मैदानावरती आलेलो आहे. चांगली गोष्ट अशी आहे की हे जे ग्राउंड आहे या ग्राउंडवरती फलंदाजांना रन्स शॉट मारल्यानंतर भरपूर धावा मिळतात, कारण आउटफील्ड फास्ट आहे. इथं हवेत मारलेला बॉल हा टेक ऑफ केल्यासारखा जातो, हे मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे. त्यामुळे या ग्राउंडवरती रन्स होणार आहेत, फक्त विकेट प्रिपरेशनला थोडंसं मदत मिळते. त्याचं कारण पाऊस थांबल्यानंतर लगेच कव्हर्स काढली जात आहेत, विकेटवरती रोलिंग केलं जात आहे. हे विकेट एकदम रँक टर्नर नसेल असं 2 दिवस अगोदर वाटतंय. याचासुद्धा योग्य अहवाल मी तुम्हाला उद्या प्रिव्ह्यूमध्ये देईनच. आत्ताच्या घडीला एवढंच म्हणेन, भारतीय संघाचे 2 बॅट्समन खास करून रोहित शर्मा आणि विराट कोहली एक नवीन अध्याय लिहिण्याच्या दृष्टीने टपून बसलेले आहेत. दोघांना गेल्या काही दिवसामध्ये उत्तम कामगिरी ही अपेक्षितप्रमाणे करता आलेली नाही, याचं शल्य त्यांच्या मनामध्ये रेंगाळत आहे. विराट कोहली 9000 टेस्ट रन्सच्या टप्प्यावरती उभा आहे. त्यामुळे या सगळ्याचा जर का विचार केला तर या टेस्ट सिरीजकडे उत्साहाने बघण्याची सर्व लक्षणं मला दिसत आहेत. त्याच्यासाठीच तुमचा प्रतिनिधी म्हणून बँगलोरच्या चिन्नास्वामी मैदानावरती मी टेस्ट कव्हर करायला आलेलो आहे. अपेक्षा खूप आहेत, चांगलं क्रिकेट बघायला मिळेल हीच मला सर्वात मोठी अपेक्षा आहे. तुमच्या अपेक्षा काय आहेत हे मला नक्की सांगा. भारतीय संघाने 18 टेस्ट सिरीजमध्ये <clears throat> मायदेशामध्ये विजय मिळवलेला आहे. तो धमाका न्यूझीलंडमध्ये चालू ठेवण्यासाठी भारतीय संघाला काय करायला लागेल याचा तुमचा अंदाज काय मला नक्की सांगा. रोहित शर्मा, विराट कोहली यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत? त्यांचं जे धावांचं थोडंसं ग्रहण नाही म्हणणार, थोडीशी जी ओटी लागली आहे ती तो बांध फुटून मोठ्या धावा करण्याकरता ते जातील असा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज काय मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा आता जातो इंडियन टीमची प्रॅक्टिस बघायला. Bye bye.